शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी प्रहारच्या वतीने चंद्रपूर-नागपूर महामार्गावरील टेमुर्डा गावात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. प्रहारचे नेते किशोर डुकरे यांच्या नेतृत्व आंदोलन करण्यात आले. यावेळी शेतकऱ्यांचे सरकारविरोधात घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. आंदोलनात कार्यकर्ते आक्रमक झाल्याने पोलिसांनी आंदोलन दडपले. आंदोलनात यावेळी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. काही वेळासाठी चंद्रपूर-नागपूर महामार्ग बंद करण्यात आला होता.
बच्चू भाऊच्या आदेशाने आम्ही शेतकरी, शेतमजूर, विधवा महिला, अपंग त्यांच्या न्यायासाठी चक्काजाम आंदोलन केलं असता या सर पोलीस प्रशासनाने आम्हाला करू नाही दिलं. आज संसदेत अन्न शिळं भेटलं म्हणून जर आमदार मारत असेल तर आम्ही चार चार दिवस अन्न शिळं खातो, शिळं अन्न खातो. आम्हाला न्याय कोण देणार आहे? आज पवित्र स्थान मानलेला विधिमंडळामध्ये आमदार ऑनलाईन रमी खेळत आहे, गांजा पेत आहे, विधान भवनामध्ये दारूच्या बाटला मिळत आहे. ज्याच्यावर लोकप्रतिनिधी मुख्यमंत्र्याचं लक्ष नसताना शेतकऱ्याच्या समस्या आज पडलेल्या आहे आणि या शेतकऱ्याच्या समस्या पडल्या असताना जर शेतकरी रस्त्यावर उतरत असेल तर हे कितपत योग्य आहे? आणि हे आमची योग्य मागणी असताना पोलीस प्रशासनाने आम्हाला आंदोलन करू नाही दिलेलं आहे. आज पोलीस प्रशासनासोबत सरकार पण लोकशाहीची दडपशाही करत आहे. त्या दडपशाहीचा मी जाहीर निषेध करतो.